Malika Talksमध्ये तुमचं मित्रांनो मनपूर्वक स्वागत आहे. मन धागा धागा जोडते नवा या मालिकेच्या येणाऱ्या काही भागामध्ये मित्रांनो आपल्याला असं पाहायला मिळणार आहे की आता सुधा आता सार्थकला म्हणत असते, तू आ त्या मनूची खूप मदत करत आहेत ना, ते मला बिलकुल पटत नाही आहे आणि मला माहिती आहे तो तुझा मेवना आहे आणि तो आनंदीचा भाऊ आहे म्हणून तू त्याची मदत करायला बघत आहे. तेव्हा आता सार्थक आता सुधाला म्हणत असतो, अगं आई असं नाही आहे, तेव्हा तू त्याला खूपच गलत समजत आहे, तेव्हा आता त्याची काहीही चूक नाही आहे असं सार्थक आता सुधाला खूप समजवण्याचा प्रयत्न करीत असतो. पण आता सा सुधा ही काही समजायला तयार नसते आणि ती सारखी सारखी सार्थकला हेच म्हणत अस म्हणत असते की तू बिलकुल त्या मनोजची मदत करायची नाही आणि मला लवकरात लवकर त्याला शिक्षा द्यायची आहे आणि जोपर्यंत तो फासाच्या फंद्यावर लटकणार नाही तोपर्यंत माझ्या मनालासुद्धा शांती मिळणार नाही असं आता सुधा आता इकडे सार्थकला म्हणत असते. आता इकडे सुधा आनंदीलासुद्धा म्हणत असते की तू बिलकुल आपल्या माहेरी जायचं नाही आहे आणि तू त्या मनोजचीसुद्धा मदत करायची नाही आहे. जर तुला इथे सून म्हणून राहायचं आहे तर तुला बिलकुल आमच्या म्हणण्यावर आणि माझ्या म्हणण्यावरच तुला वागावं लागेल आणि तुला आपल्या माहेरी बिलकुल जाता जायचं नाही आहे आणि त्यांच्यासोबत सगळे संबंध तुला तोडून घ्यायचे आहे असं आता सुद्धा आता इकडे आनंदीला म्हणत असते. आता आनंदीलासुद्धा आता मनोजची काहीच मदत करता येत नाही आणि सु आता सा सुधाने आता असं म्हटल्याच्यानंतर आता सार्थकलासुद्धा आता स मनोजची काहीच मदत इकडे करता येत नाही. आता सार्थकची इच्छा असूनही तो मनोजची आणि मद मनोजची मदत बिलकुल करू शकत नाही. इकडे लीनाला खूपच टेन्शन आलेलं असते, कारण की आता आता इकडे मनोजची मदत हे कोणीच घ्यायला करायला तयार नसते आणि इकडे सा सार्थकच्या घरचेसुद्धा आता सुधा ही केस मागे घ्यायला तयार नसते आणि त्यामुळे आता सार्थकलासुद्धा आता मदत मदत आता मनोजची करता येत नसते. आता इकडे लीनाला खूपच टेन्शन आलेलं असते आणि अण्णा आणि मालतीनासुद्धा खूपच टेन्शन आलेलं असते. आणि आता इकडे जेलमध्ये आता मनोजला आता फाशीवर फाशीची शिक्षा देण्यात येणार असते आणि आता त्याला एका त्याला ले जेलमधून बाहेर काढतात आणि एका फाशीच्या फंद्यावर त्याला लटकवण्यात येते. आता हे ऐकल्याच्या नंतर आता सार्थक आणि आनंदीला तर खूप मोठा धक्काच लागतो आणि आता लीनाला ली लीनाच्या पायाखालची तर जमीनच सरकल्या जाते. जेव्हा ती आता तिला असं कळण्यात येते की आता मनोजला फाशीची शिक्षा होणार आहे म्हणून, तर तिच्या तळपायातली मस्तका जाते आणि ती तिला आता सार्थकचा खूपच राग आलेला असतो, कारण की त्याने केस हे मागे घेतलेली नसते म्हणून आता लीना ही खूप भडकलेली असते. आता मित्रांनो, ते येणाऱ्या भागामध्ये पुढे नक्की काय होणार हे पाहणं तर रंजकच असणार आहे. तर बघत राहा मन धागा धागा जोडते नवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. Thank you.